नमस्कार मैत्रिणींनो, तर चला आपण आज बनवूया बनवूयात एकदम साधी सोपी अशी अक्का मसूर, तेही मोड आलेला. एकदम साधी सोपी आणि खायला चविष्ट अशी recipe आहे ही. तुम्ही नक्की नक्की एकदा ट्राय करा. तर त्यासाठी बघूयात सामान काय काय लागतं. टोमॅटो, अद्रक लसूण ठेचलेला, कोथिंबीर बारीक चिरलेली, थोडासा कढीपत्ता आणि कांदा बारीक चिरलेला आणि मोड आलेले अख्खे मसूर. तर आपण गॅसवरती कढई ठेवूयात आणि त्याच्यामध्ये थोडंसं तेल ॲड करूयात. तेल छान असं गरम झालं की त्याच्यामध्ये थोडेसे जिरे टाकूयात. जिरे चांगले तडतडले पाहिजे तरच फोडणी छान बसते. तर बघा जिरे जिरे चांगले तडतडले आहेत, त्याच्यामध्ये आपण आता कांदा ॲड करूयात बारीक चिरलेला आणि छान असा मिक्स करूयात. मंद आचेवर छान असा सोनेरी होईपर्यंत आपण कांदा परतायचा आहे. त्याच्यामध्ये थोडासा आपण कढीपत्ता ॲड करूयात.
तिथं दिसतंय की दाखवायची काय गरज आहे.
कांदा थोडासा भाजला आहे, आता आपण त्याच्यामध्ये अद्रक आणि लसूण ठेचलेला आहे तो त्याच्यामध्ये ॲड करूयात. चार पाच लसणाच्या पाकळ्या आणि एक एक इंच अद्रकाचा तुकडा आहे तो आपण ठेचून घेतलेला होता, तो आपण त्याच्यामध्ये ॲड केलेला आहे. तोही छान असा मिक्स करायचा त्याच्यामध्ये. एक दोन तीन मिनिट आपण हे छान असं मंद आचेवर परतायचं आहे. त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये बारीक चिरलेला एक मध्यम आकाराचा टोमॅटो ॲड करूयात.
दाखव दाखव. पुढे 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 पुढे. हां.
हा आपला घरचा टोमॅटो आहे, एकदम विदाऊट केमिकल, विदाऊट कोणतीही फवारणी न करता पिकवलेला आपल्या बागेतील टोमॅटो आहे हा, तो त्याच्यामध्ये मी ॲड केलेला आहे. त्याच्यानंतर आपण थोडंसं त्याच्यामध्ये मीठ ॲड करूयात. मीठ ॲड केलं की कांदा आणि टोमॅटो पटकन असे सॉफ्ट सॉफ्ट होतात.
आणि छान असं मिक्स करत राहायचं आहे. आणि त्याच्यामध्ये मी थोडीशी हळद मिक्स केली आहे, पण ते मी तुम्हाला दाखवायचं राहून गेले. तर छान असं परतलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण घरगुती लाल तिखट ॲड करूयात. तुम्हाला हवं इतकं तिखट तुम्ही ॲड करू शकता, कमी जास्त तुमच्या आवडीनुसार. तर मी एक दीड चम्मच त्याच्यामध्ये आपलं घरगुती लाल तिखट ॲड केलेलं आहे आणि छान असं मिक्स करते. छान असं मिक्स करायचं आणि त्याच्यामध्ये आपण एक दोन चम्मच गरम पाणी ॲड करायचं. भाजी बनवताना कोणतीही त्याच्यामध्ये गरम पाणीच ॲड करा, त्याने भाजी खूप छान होते. तर मी त्याच्यामध्ये थोडंसं गरम पाणी ॲड केलेलं आहे आणि छान असं मिक्स करायचं. छान असं एकजीव होईपर्यंत आपल्याला हे परतत राहायचं आहे. तुम्ही बघू शकता छान असं टोमॅटो आणि कांदा एकदम मिक्स झालेला आहे. त्याच्यामध्ये आपण मोड आलेला अख्खा मसूर ॲड करूयात आणि तोही मिक्स करूयात छान असा. एक दोन मिनिट मंद आचेवर छान असा मिक्स करत राहायचं. गॅसची फ्लेम स्लोच ठेवायची. त्याच्यानंतर आपण भाजीसाठी थोडंसं पाणी गरम करूयात आणि गरम केलेलं पाणी मी त्याच्यामध्ये ॲड केलेलं आहे. आपल्याला सुक्का मसूर बनवायचा आहे, त्यासाठी आपण थोडंच पाणी ॲड करायचं. मसूर शिजेल इतकंच. ते छान मिक्स करून घ्यायचं आणि मंद आचेवर छान असं शिजवत ठेवायचं.
आपला अक्का सुका मसूर रेडी आहे. त्याच्यावरती थोडीशी बारीक चिरले चिरलेली कोथिंबीर टाकायची. झाली आपली अख्खा मसूरची साधी सोपी अशी रेसिपी तयार. खायला अगदी चविष्ट आणि करायला एकदम सोपी. ही भाजी आपण भाकरीसोबत किंवा चपातीसोबत खाऊ शकतो. खूप छान लागते खायला. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा आणि तुम्हाला माझी ही साधी सोपी आणि चविष्ट रेसिपी कशी वाटली नक्की सांगा आणि आवडल्यास लाईक आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.